एकीकडे राज्य शासनाच्या वतीने वृक्ष लागवड करण्यासह विविध उपाययोजनांवर भर दिला जात असताना दुसरीकडे मात्र धुळे जिल्ह्यात वृक्षांची सर्रासपणे कत्तल होत असल्याच्या घटना समोर येत आहेत. तोडलेली झाडे थेट वखारीत नेली जात असून संपूर्ण राज्यात तापमानाने मोठ्या प्रमाणावर पारा ओलांडला असल्यामुळे उष्णतेची लाट निर्माण झाली आहे. दुसरीकडे मोठ्या प्रमाणात वृक्षतोड होत असून विशेष म्हणजे वखारीत देण्यात आलेल्या झाडांबाबत कुठलीही नोंद किंवा त्यांचे पासेस नसल्याचा देखील प्रकार समोर येत असल्याची माहिती ग्रामस्थांनी दिली आहे. अनेक ठिकाणी झाडे तोडण्यासाठी थेट झाडांना पेटवून देत असल्याचा देखील प्रकार समोर आलाय. याबाबत वन विभाग, महसूल विभाग आणि जिल्हा प्रशासनाकडे वारंवार तक्रार करून देखील कोणतीही दखल घेण्यात आली नसल्याचे ग्रामस्थांनी सांगितले आहे.
ईश्वर उका पाटील, माझ्यासोबत अनिल पवार, योगेश भाऊ, धनराज ठेलारी. आम्ही देश की बात फाउंडेशन अंतर्गत शासनाला पत्रव्यवहार केलेला आहे, तरीही शासनाची दखल घेत नाही. आम्ही आपल्या माध्यमातून विनंती करतो की वनमंत्री साहेब आणि शासनाचे जिल्हाधिकारी आणि वनसंरक्षक की जी मोठ्या प्रमाणात आपल्या धुळे जिल्ह्यात वृक्षतोड सुरू आहे त्याची तक्रार देऊनही दखल घेतली जात नाही. आता दिवसेंदिवस तापमान वाढतंय, लोकांना जीवन मरणाचा प्रश्न आलेला आहे, तरी काही उपयोग होत नाही. तरी आपल्या माध्यमातून आणि आमच्या देश की बात फाउंडेशनच्या माध्यमातून जनतेला आणि आवाहन करतो की जिथं जिथं हा प्रकार सुरू आहे तिथं एकत्रित संघटितपणे एकत्र येऊन आम्हाला संपर्क साधावा आणि आपण एक लढाई लढण्यासाठी, लोकांच्या जीवनाशी लढाई लढण्यासाठी, त्यांचं जीवनमान उंचवण्यासाठी, भविष्यात त्यांना अधिक ऑक्सिजन जो आपण म्हणतो कमी होत होता तो पुरवण्यासाठी आपण ही लढाईत संपर्क साधावा आमच्यासोबत.
मी अनिल रमन पवार, देश की बात फाउंडेशन धुळे जिल्ह्याच्या या पदावर काम करतो. संपूर्ण धुळे जिल्ह्यामध्ये विना परवाना जो वृक्षतोड चालू आहे, या वृक्षतोडीला जबाबदार कोण? दुसरी गोष्ट, ही वृक्षतोड बिनधास्तपणे वाहतूक करून स्वामिलमध्ये विकली जाते. याच्याकडे वन विभागाचे अधिकारी, महसुलाचे अधिकारी यांनी डोळे लावून हा कार्यक्रम चालू केलेला आहे. तरी आमची आपल्या माध्यमातून अशी विनंती आहे की सर्वात अगोदर प्राणवायू जर लोकांना पाहिजे असेल, वृक्ष जर पाहिजे असतील, तर ज्या स्वामिलांना तुम्ही परवानगी दिलेली आहे ती परवानगी रद्द करून ती स्वामिल बंद करा, जेणेकरून वृक्षतोडीचे लाकूड विकले जाणार नाही आणि वृक्ष जगतील आणि जगवले पाहिजे. आपल्या माध्यमातून सगळ्या अधिकाऱ्यांना, जिल्हाधिकारी साहेबांना आणि वनमंत्री साहेबांना विनंती की प्राणवायूसाठी एवढी मदत आमच्या धुळे जिल्ह्यामध्ये जरूर करा.
NTV news Marathi, Dhule.